जर कराडचा फोटो टाकू शकते तर आपल्याला बबन भाऊ तर शंभर टक्के निर्दोष आहे बबन भाऊ शंभर टक्के निर्दोष आहे तुम्हाला माहिती या पुढे अध्यक्षाच्या वतीने मी सरचिटणीस या नात्याने तालुका अध्यक्षाला सूचना करतो शहराध्यक्षाला सूचना की बबन भाऊचा फोटो प्रत्येक बॅनर वर यापुढे दिसला पाहिजे आणि यापुढेबाबत ज्या काही निवडी व्हायच्या अध्यक्ष साहेब परळीच्या भागामध्ये मला बरेच जणांचे फोन आले महाराज तुम्ही तुमच्या लेटर पॅडवर मी म्हणलं नाही प्रोटोकॉलनं ना पक्षाच्या प्रोटोकॉलनं तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष या निवडी करतात तर या पुढच्या निवडी करताना तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्षांना सूचना प्रत्येक निवडी करताना किंवा आम्ही काही सुचवू कारण इथं बरेच जण पोर आता विजय बडेनी बोलले की जे हरामासाचे काम करणारे पवार विचाराचे पुरे त्यांना पद नाहीत तर सगळ्यांना पद मिळतील आपल्याला एकच करायचं यापुढं की ज्याच्यात लय दमय ना अध्यक्ष साहेब त्यांना इथली जी बराटे माजुरडी जी प्रवृत्ती या प्रवृत्तीच्या विरोधात बोलायचं <laughs> आपसामध्ये बोलायचं नाही जे काही चुकीचे लोक आहेत चिखलाच्या टिरी गळून पडणार आहेत लक्षात ठेवा यापुढं काम करताना आपण सगळे एकमेकाला सोबत घेऊ अध्यक्ष साहेब परळीच्या भागामध्ये जे काही जरी ताकदीनं प्रस्थापित असले तरी सध्या ते विस्थापित आहेत असे बरेच लोक आपल्या पक्षामध्ये प्रवेशासाठी या ठिकाणी इच्छुक आहेत पण आपल्यातला हे सगळा आलबेळ बघतात ते थोडं थांबलेत म्हणून यापुढं माझी सगळ्यांना एक सूचना यापुढे विनंती नाही करणार सूचना करणार पक्षाच्या प्रोटोकॉल आदेशानुसार यापुढे माझे की आपण कोणीही एकमेकाच्या विरोधात काही बोलायचं नाही ज्याचं जे चुकलं त्यानं घरामध्ये जायचं त्याचा कान धरायचा आमच्यासारख्या दोघा चौघाला न्यायचं आणि सांगायचं हे चुकलं आहे कारण आपण सगळं जरी एकत्र होऊन लढलात तरी ही शक्ती एवढी ब्लाढ्य आहे की या शक्तीला आपण नामोहरण करणं सोपं नाही आणि आपण जर वेगळे वेगळे झालात तर काही नाही अनुरेनुचं त्यांनी फुकलं घेऊन जातात म्हणून ह्या प्रवृत्तीला जर बाकीत गाडायचं असेल ह्या जातीचा आणि ओबीसीच्या नावाखाली इथलं जे अन्य अत्याचार झाकून घेणारा हा जो काही रंगेल आमदार आहे याला आम्हाला जर उघडं पाडायचं असेल तर तुम्हा आम्हा सगळ्यांना एकत्र यावं लागेल आणि ते एकत्र येण्याचं काम या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी करू आणि अध्यक्ष साहेब आणि आदरणीय राजेसाहेब भाऊ आपल्याला विनंती की या ठिकाणी काम करताना कार्यकर्त्यांना अनेक अडचणी येईल आपल्याला सतर्क राहू लागण निवडणुकीचा दौर आहे कारण ह्यांचे गाव पातळीपासून शहरापर्यंत तालुक्यापर्यंत मतदारसंघापर्यंत सगळे प्रस्थापित आहेत करोडोपती येतं आपले सामान्य कार्यकर्ते आहेत हाडामासाचे कार्यकर्ते आहेत गरीब आहेत ह्यांना अनेक अडचणी येऊ शकतात खोटे गुन्हे दाखल करू शकतात किंवा काहीतरी अडचणी आणू शकतात म्हणून यांच्यापेक्षा आपल्या सगळ्यांना सतर्क राहून यांना ती ताकद आपल्याला पक्षाची द्यावं लागल आणि शेवटची एक विनंती करतो आणि या ठिकाणी मी पक्षाचा पदाधिकारी या नात्यानं कार्यकर्ता पवारसाहेबाच्या विचाराचा या नात्यानं की या भागामध्ये साहेबाला मानणारा खूप मोठा वर्ग आहे येणाऱ्या भागात निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी जे काही राज्य आणि देश पातळीवर ज्या पक्षांचा अध्यक्ष साहेब जमत नाही ते परळीमध्ये आहे कारण ती बी अन्यायग्रस्त आहेत या ठिकाणी एम आय एम असेल मनसे असेल वंचित असल आर पी आय असेल ह्या गटाच्या भले भाजपसोबत किंवा इतर पक्षासोबत राज्यामध्ये देशामध्ये आघाड्या असल्या तरी ह्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांनासुद्धा इथल्या रंगेल आमदारांना त्रास दिला आणि ते लोक सगळे आपल्याला सोबत घ्यायचे आहेत म्हणून इथलं समीकरण थोडंसं वेगळं ठेवू आपण माझी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती की परळी मतदारसंघापुरतं परळी तालुक्यापुरतं आम्हाला ती एक वेगळी भूमिका सूट द्या आणि आता आदरणीय उत्तमदादा मानेजी म्हणजे जे जी, जी, जी सूचनाच म्हणतो मी तिची काही सूचना केली त्या सूचनेकडे आपण गांभीर्याने घेऊन यापुढे कोणीही पदाधिकारी कार्यकर्ता चुकणार नाही आणि चुकीला माफी नाही आपण सगळे मिळून यापुढं बबन भाऊ अन्यायग्रस्त नसतील बाजूला नसतील बबन भाऊ या कुटुंबातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजे तुम्ही बोलत असताना आमच्या डोळ्यात पाणी आलंय आपण काही गोष्टी आता इथं बोलत बोलता येत नाहीत पण ह्या गोष्टी आपण जे दीड दोन वर्षानं बबन भाऊ भोगताय त्यांच्या कुटुंबाच्या प्रती आपण नक्कीच या ठिकाणी ऋण व्यक्त करून त्यांना सहानुभूतीपूर्वक विचार पक्षानंही करावा आणि पक्ष नक्कीच करेल हेही कार्यकर्त्यांना मी शब्द देतो आणि पुनच्छ एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष यांचं परळीच्या नगरीमध्ये स्वागत करून या ठिकाणी थांबतो धन्यवाद